Audio Jungle.
मतदारसंघावरती.
कार्यकर्ता म्हणून काल मी ती मागणी केली. तो भाजपचा पारंपरिक मतदारसंघ आहे ही वस्तुस्थिती आहे. स्वर्गीय कुसुमताई अभ्यंकर, त्यानंतर स्वर्गीय गोथाडजी, मग बाळा बाळासाहेब माने यांनी सलग अठ्ठ्याहत्तरपासून ह्या मतदारसंघाचं मतदारसंघाची आमदारकी गाजवली आणि मागची जी काही वर्ष आहेत ती भारतीय जनता पक्षाने फक्त ती निवडणूक साथीदार म्हणून लढवली. तो युतीचा धर्मच आहे, त्याच्यामध्ये माझं काय म्हणणं नाही, पण आम्हाला तो मतदारसंघ मिळावा, कारण का आता खासदारकीची निवडणूक आम्ही जिंकलेली आहे आणि दावा करणं हे काय चुकीचं आहे असं मला काय वाटत नाही. कारण का आपल्याला जर आठवत असेल, निवडणुकीच्या अगोदर जेव्हा राणेसाहेबांची उमेदवारी जाहीर सुद्धा झाली नव्हती, भारतीय जनता पक्षाने मला kudal मालवण मतदारसंघाची जबाबदारी दिली आहे. तो मतदारसंघ शिवसेनेतून, म्हणजे शिंदे साहेबांच्या शिवसेनेतून त्या मतदारसंघासाठी मागणी झाली, कारण नसताना, पण ती त्यांनी मागणी केली तेव्हा आम्ही काही आम्हाला काही वाईट वाटलं नाही. ठीक आहे, प्रत्येकाला अधिकार असतो. त्यांचा जिल्हाध्यक्ष आणि सरचिटणीस जिल्ह्याचे, त्यांनी ती मागणी केली होती, पण फक्त ती मागणी केली होती म्हणून मी मागणी करतोय असातला भाग नाही. आमची जर मतं तुम्ही बघितली, ह्या वेळेला साहेबांना काहीतरी चौऱ्याहत्तर हजार मतं पडली आणि ही चौऱ्याहत्तर हजार मतं मी अपक्ष उभा असताना मला एक्केचाळीस बेचाळीस हजार मतं मिळाली. बीजेपीची पारंपरिक तिथे चाळीस पंचेचाळीस हजार मतं आहेत. ती बेरीज बघितली तर सहज ती सगळी भारतीय जनता पक्षाचीच मतं आहेत ह्याच्यातून ते सिद्ध होतं. आणि ती मतं जर आम्हाला आम्ही ती मतं घेतली आहे, आम्ही फक्त त्या मतदारसंघात दहा हजारांनी मागे आहोत.
आणि म्हणून मला असं वाटतं की रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ ह्या हा आम्ही लढवावा, पक्षाकडे आम्ही तशी मागणी करणार आहोत. पालकमंत्री तिकडे उदयजी सामंत आहेत, आमचे संबंध चांगले आहेत, पण पालकमंत्री म्हणून त्यांना जे डिलिव्हर करायला पाहिजे होतं तसं त्यांनी ते डिलिव्हरी दिलेली नाही या लोकसभेला. त्यांच्याच मत त्यांच्याच जिल्ह्यामध्ये, म्हणजे ते जिथे पालकमंत्री आहेत रत्नागिरीमध्ये, तीन विधानसभा येतात, त्या तिन्ही विधानसभेमध्ये आम्ही मायनस आहोत आणि Sindhudurg च्या तिन्ही विधानसभेमध्ये आम्ही लीडमध्ये आहोत. खरं तर ह्यावर उदयजीच बोलतील, ते का लीड देऊ शकले नाहीत, का ते मिरवणुकीला येऊ शकले नाहीत, हे सगळं ते सांगतील. त्यांच्यासाठी काय मी उत्तर देऊ शकत नाही. पण माझं म्हणणं एवढंच आहे की अनेक वर्ष हा भारतीय जनता पक्षाकडे हा मतदारसंघ होता, मग मधल्या काळात नव्हता, तो आम्हाला परत मिळावा अशी आमची माझी प्रामाणिक इच्छा आहे कार्यकर्ता म्हणून.
अ, सर, लोकसभेचे निकाल लागले मात्र.
तुमच्या विरोधात काम केलं, तुमच्या बाजूने काम केलं नाही आणि केसरकरांनी काम केलं, त्यामुळे तिकडे लीड मिळालं, इकडे तुम्ही पिछाडीवर होता.
नाही बघा, किरण सामंत हे व्यावसायिक आहेत, पक्षामध्ये त्यांचं काय स्थान आहे मला माहीत नाही, ते कुठल्या पदावर आहेत मला माहीत नाही. आणि व्यावसायिकांवर मी काय बोलावं? ते पक्षामध्ये कुठे आहेत का, म्हणजे ते पदाधिकारी म्हणून आहेत का? असतील तर तुम्ही मला सांगा. मी एक राजकीय माणूस आहे साहेब.
ते इच्छुक होते, पण चर्चेत होते.
ते इच्छुक होते, पण
उदय सामंतांनी उघडपणे मागणी केलेली होती त्या जागेची.
ते भावासाठी मागणी केली असेल, पण ऑफिशियल राजकारणामध्ये किरण सामंत हे कुठल्या पदावर आहे ते तुम्ही मला सांगा. आपण मागणी करताना काहीतरी बेस लागतो ना, काय बेस आहे त्यांचा? माझं त्यांच्याशी काय आक्षेप नाही, माझा काय आक्षेप नाही, पण एकदा उमेदवारी जाहीर जाहीर झाल्यानंतर आपण समन्वय म्हणतो ना, तो समन्वय का राखला गेला नाही याचा अभ्यास त्यांनी पण करावा. आपण कुठल्या बेसवर मागणी करतो, काय बेस आहे? एकीकडे माजी मुख्यमंत्री, कोकणामध्ये चाळीस वर्षाचा अनुभव असलेला माणूस, महाराष्ट्राचा अनुभव असलेला माणूस, तिकीट मिळालेली आहे, पक्षांनी जाहीर, युतीने जाहीर केलेली आहे, त्याच्यानंतर जर असे विषय होत असतील तर ते बरोबर नाही, तर ते बरोबर नाही. आम्ही विजय मिळवून दाखवला, पण काही गोष्टी विसरणार नाही आणि राणेंना माफ करायची सवय नाही.
आम्हाला ज्या काही गोष्टी पक्षाकडे मांडायच्या आहेत त्या शंभर टक्के आम्ही मांडणार. त्यांनी आता मी तुम्हाला सांगतो, ज्यांचं नाव तुम्ही घेतलं किरण सामंत, मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो, ऑन रेकॉर्ड सांगतोय, किरण सामंत ह्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना आणि रश्मी वहिनींना भेटले. एक बी एम सीचा आर्किटेक्ट आहे, लायझनिंग आर्किटेक्ट पाटील लाड नावाचा, त्यांनी ती मीटिंग घडवून आणली आणि ते भेटले. आता शिंदे साहेब हे आमचे नेते आहेत, आमचे बॉस आहेत, त्यांच्याबद्दल आमचा आदर आहे आणि नेहमीच राहणार. पण शिंदे साहेबांनी पण पक्षामध्ये हे सगळं होत आहे हे आम्ही त्यांनाही कधीतरी सांगणार, कारण का सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे ना. आपण एका पक्षामध्ये आहोत तर आपण इमानाने राहावं असं माझं म्हणणं आहे. ते उद्धव ठाकरेंना का भेटले निवडणुकीच्या काळात मला माहीत नाही, त्या पाटील आर्किटेक्ट आणि त्यांचे काय संबंध आहेत मला माहीत नाही, पण हे सगळं व्हायला नको होतं. आता हे सगळे पुरावे मी तुम्हाला देऊ शकतो, पण टप्प्याटप्प्याने देणार, कारण का सगळ्याच गोष्टी एका याच्यामध्ये बोलून मला काही संबंध बिघडवायचे नाहीत, म्हणून सगळ्याच गोष्टी आज बोलणं काही योग्य नाही. अनेक पुरावे आमच्याकडेही आहेत काय काय झालंय, पण राग पण नाही. आमचे साहेब जिंकले त्या गोष्टीचा समाधान जास्त आहे, पण काही गोष्टी विसरणार नाही एवढं मात्र खरं. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही मागणीच आज केली आहे आणि आम्ही त्या दिशेने पावलं देखील टाकू की आम्हाला ह्या दोन सीट हव्या आहेत, कारण का त्यांच्या मागे आमची आकडेवारी आहे, मॅथमॅटिक्स आहे, म्हणून आम्हाला त्या दोन मतदारसंघावर दावा सांगावासा वाटला.
अ, सर, kudal मध्ये जवळपास सव्वीस हजारच्या आसपास लीड मिळाले.
नाईक हे विनायक राऊतांसारखेच फक्त बडबड करत राहिले, दहा वर्ष केलं काहीच नाही, लॉलीपॉप दाखवायचं काम केलं जनतेला. आणि राणे किती वाईट ह्याच्या पलीकडे त्यांचा अजेंडा नाही. आणि आता लोकांनाही कंटाळा आला की दहा वर्ष आपण फक्त राणे अमुक राणे, तुम्ही काय केलं हे पण जनतेला बघायचं होतं. विनायक राऊत दाखवू शकले नाहीत, त्यांचा पराभव झाला. वैभव नाईक दाखवू शकले नाहीत, त्यांचा आम्ही पराभव करणार येणाऱ्या निवडणुकीमध्ये. आणि खरं तर वैभव नाईक हे कुठल्या पक्षातून निवडणूक लढवतील हे देखील अजूनपर्यंत माहीत नाही. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा की तुम्ही नेमकं कुठल्या पक्षातून निवडणूक लढवणार आहात हे एकदा स्पष्ट होऊ दे, कारण का ते सगळीकडे दिसतात.
अनेक पक्षांच्या अँटी चेंबरमध्ये वैभव नाईक दिसतात, हे कदाचित उद्धव ठाकरेंना माहीत नसेल किंवा माहिती असलं तरी आज त्यांच्यात हिंमत नाही आमदारांना काही बोलायची, कारण का उरले आहेत ते पण निघून जातील ह्या भीतीपोटी कदाचित उद्धव ठाकरे बोलत नसतील. पण कोणाकोणाच्या अँटी चेंबरमध्ये वैभव नाईक काय काय मागत असतात आपली आमदारकी सेव्ह करण्यासाठी, ते कुठल्या पक्षातून निवडणूक लढवतील, पण ते कुठल्याही पक्षातून जरी निवडणूक लढवली त्यांचा पराभव हा जनतेने ठराव ठरवलेला पराभव आहे, तो आम्ही करणार. आणि जे दहा वर्ष एका मतदारसंघाला ओसाड पाडायचं काम वैभव नाईकांनी केलं, आम्ही त्या मतदारसंघाला महाराष्ट्राचा एक नंबरचा मतदारसंघ आम्ही बनवायचा प्रयत्न करणार आणि करू देखील.
Yes sir.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.